मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनचा बाजारभाव आज कशा पद्धतीने होता, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी सोयाबीनच्या मार्केटमध्ये काय उल चढउतार झालेले आहे, येत्या काही दिवसात सोयाबीनचा बाजारभाव कसा असेल. दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोयाबीन बाजारभाव. सुरुवातीला बघूया, महाराष्ट्रात आज सोयाबीनच्या बाजारभावामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात चढउतार झालेला आहे. काही ठिकाणी बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे, तर काही ठिकाणी बाजारभाव स्थिर राहिलेला आहे, तर काही ठिकाणी बाजारभाव खालीवर झालेला आहे. तर सोयाबीन बाजारभाव हा नेमकी कशावरती डिपेंड असतो, तर सोयाबीनची आवक आणि मागणी. सध्या महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये सोयाबीनची जी काही उत्पादन आहे ते उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे, परंतु सोयाबीनला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये चांगला भाव भेटत आहे. मग परिणामी सोयाबीनचे बाजारभाव हे येत्या काही दिवसामध्ये चार हजार, पाच हजार, सहा हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकता. याच्यासाठी सोयाबीनचं सगळ्यात महत्त्वाचं देशातलं मार्केट जे आहे इंदोर मार्केट. इंदोर मार्केटवरती महाराष्ट्रात आणि देशातील सर्व सोयाबीन मार्केट ठरत असतं, कारण इथून बऱ्याच मोठ्या प्रमाणात बाहेर माल एक्सपोर्ट होत असतो. तर महाराष्ट्रातील आजचा मितीला सोयाबीन बाजारभावाविषयी सविस्तर माहिती घेण्याआधी तुम्ही नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिल्यांदा बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ. माजलगावचा बाजारभाव आज सर्वात जास्त होता चार हजार एकशे एक्क्याऐंशी, सरासरी चार हजार एकशे अकरा. चंद्रपूर चार हजार पंचेचाळीस, सरासरी चार हजार पंचवीस. राहुरी चार हजार रुपये, सरासरी अडतीसशे रुपये. पाचोरा चार हजार एकशे दहा, सरासरी सदतीसशे अकरा. तुळजापूर चार हजार शंभर, स्थिर बाजारभाव राहिलेला आहे. मालेगाव चार हजार पन्नास आणि स्थिर बाजारभाव अडतीसशे रुपये. सोलापूर सदतीसशे पन्नास ते चार हजार एकशे पस्तीस. आवकचा विचार जर केला तर अमरावतीमध्ये आज सर्वात जास्त आवक सात हजार पाचशे पंधरा रुपये होती. सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला आहे जळगाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सरासरी बाजारभाव आज सदतीस, अडतीस, चाळीस रुपयापर्यंत मिळालेला आहे. तर कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे, बुलढाणामध्ये जर विचार जर केला तर सर्वात कमी बाजारभाव आज सदतीसशे पंच्याहत्तर रुपये आहे, तर सर्वात जास्त बाजारभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका नोंदवला आहे. सरासरी बाजारभाव आज थोडासा ढासळलेला आपल्याला दिसत आहे. काही महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये बुलढाणामध्ये पस्तीसशे रुपये किमान किंमत, तर सर्वात जास्त किंमत चार हजार पन्नास रुपये आहे. त्यानंतर किनवट चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सर्वात जास्त बाजारभाव, चंद्रपूर चार हजार पंचवीस. यासारख्या असंख्य विविध विविध बाजारपेठेतील व्हिडिओ, त्याचबरोबर कांदा मार्केट, सोयाबीन मार्केट व कांदा तणनाशक फवारणी, कांद्यातील इतर आजार यांच्याविषयीचा व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबून प्रेस करा व सबस्क्राईब ऑल म्हणा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. अधिक माहितीसाठी आम्हाला कमेंट करून कळवा की तुम्हाला कोणत्या मार्केटचा व्हिडिओ पाहिजे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.